हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे बाजरीच्या पिठाचे झटपट तयार होणारे खमंग व पौष्टिक वडे. ज्यांना बाजरीची भाकरी आवडत नाही त्यांच्यासाठी तर हे वडे एक वेळेस नक्की बनवा, खूपच टेस्टी होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. बाजरीचे वडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहू. मी इथे हे एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हा एक मध्यम आकारामधला कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे आणि हे एक वाटी एकदम बारीक कट करून पालक घेतलेली आहे. आता यामध्येच मी हे एक वाटी पोहे टाकणार आहे, पण त्या अगोदर हे पोहे मी दोन पाण्यातनं स्वच्छ धुवून घेणार आहे व त्यामधील सर्व पाणी काढून पोहे कोरडे करून घेणार आहे. हे कोरडे केलेले पोहे मिक्सरमधून जाडसर फिरवून घ्यायचे आहेत आणि त्यामध्येच तीन ते चार हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं, एक चम्मच जिरे टाकून जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे मी पालक घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीच्या पत्तागोबी किंवा मग मेथी आपण भाज्या घेऊ शकता. मी हा एक मीडियम साईजचा कच्चा बटाटा घेतलेला आहे. याची साल काढून याला किसून घेतलेला आहे आणि पाण्यामधून स्वच्छ धुवून यातील सर्व पाणी काढून हा किस एकदम कोरडा करून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट करून आणि दोन ते तीन चम्मच तीळ घेतलेले आहेत. एक चम्मच धने पावडर, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. हे सर्व चांगल्या रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक थेंबही पाण्याचा वापर करणार नाही, कारण पालक, कांदा आणि बटाटा हे पाणी रिलीज करतात आणि बाजरीच्या पिठामध्ये थोड्या वेळानंतर सैलसरपणा येतो, त्यामुळे इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. हे पीठ मळून झालेलं आहे. याला एक दोन चम्मच तेल लावून याचे लगेच वडे बनवून घ्यायचे आहेत. या पिठाला जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर मग हे पातळ होऊ शकतं. या पिठाचे लिंबाच्या आकारा इतके छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि हाताला थोडंसं तेल लावून याला वड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. वडे किती छोटे आणि किती मोठे पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही त्याला आकार देऊ शकता, पण वडे बनवते वेळेस ते थोडेसे पातळच ठेवायचे, जेणेकरून वडे तळते वेळेस ते आतमधून पण चांगल्या पद्धतीने तळल्या जातील. इथे तुम्ही पाहू शकता, हे अशा पद्धतीने वडे बनवून घ्यायचे व याला वरतून थोडेसे तीळ लावायचे आहेत. हे वडे मी तळून घेणार आहे, तर त्यासाठी मी इथे तेल अगोदरच गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगल्या पद्धतीने गरम झाल्यानंतर एक वेळेस एक किंवा दोन वडे आतमध्ये सोडून द्यायचे आणि ते छान सोनेरी कलरचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, मग त्यानंतर मीडियम फ्लेमवरती वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे वडे आतून पण चांगल्या पद्धतीने तळल्या जातील. तुम्हाला वडे जर शॅलो फ्राय करून बनवायचे असतील तर तसे पण करू शकता, पण फ्राय करून बनवलेले वडे हे दोन ते तीन दिवस सहज टिकून राहतात. हे वडे गरम गरम खायला तर टेस्टी लागतातच, पण गार झाल्यानंतर किंवा मग दुसऱ्या दिवशी पण चटणीसोबत किंवा मग दह्यासोबत पण खायला खूपच खमंग लागतात. तर तुम्ही एक वेळेस मी बनवलेल्या पद्धतीने नक्की ट्राय करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.